પ્રમુખ આપણે સર્વ જિલ્લા પ્રમુખ आणि सहकारी परबंदी उडी गेली लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी आज ज्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे त्या सत्तेचा गैरव्यवहार कसा केला जातो निर्माण केली आज लढण्याच्या संबंधीची आवश्यकता आहे आणि त्यासाठी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये महाराष्ट्रामध्ये आघाडी आणि लोकांनी स्थापन केली आणि देश हातळीवर इंडिया नावाचं संघटन तयार केलं की या उभारणीमध्ये मी आणि उद्धव ठाकरे यांचं वातावरण होत आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून या देशातल्या चुकीच्या प्रस्थितीला

सत अखंड गैस ग़रीर सेशानी अरविंदजरीवाल सरकार सार सख्यमत्री उत्तम व्यायात चालवतो म्हणून त्याचा लौकिक होता त्यांनी शिक्षणाच्या संबंधी आरोग्याच्या संबंधीची धोरण आखली ती वयाला देशातून देशाच्या बाहेरून लोक उद्दावून येत होत आणि स्वच्छ कारभार हा त्यांचं वैशिष्ट्य होतं फक्त मोदींच्या समोर लावणार नाही

मोदींच्या टीका केली आणि म्हणून काहीतरी कारण चालून आज झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगामध्ये टाकेल सत्तेचा घरी अफल आणखी काय असेल आणि सतत चालले अनेक वेळेला दिल्लीमध्ये चर्चा होती की शिवसेना ही एक संघटना अशी ती जास्त राष्ट्रहिताचा विचार करते पण दिल्लीच्या सत्तेच्या समोर मान झुकवत नाही स्वाभिमान सोडत नाही आणि त्यामुळे शिवसेनेचा तर वडण्याचा दृष्टिकोन हा सुद्धा हा दिल्लीच्या राज्यकर्त्यांचा वेगळा आहे आणि हे आम्ही पाहतो आहोत

त्यांचं नाव हे आहे त्यांचं तुम्ही कधी वाचलं त्यांनी आहे कोणती त्यांचं नाव आहे त्यांचं निय स्टेशन कधी वाचलं असं केलं या देशाची घटना मोदींना मनापासून कारवाई करण्याच्यासाठी आम्हाला व्यवस्थायचे आणि त्यासाठी आम्हाला व्यवस्था झाली आणि बाळासाहेबांचे संविधान बदलण्याचा जो विचार मानतो तो या देशाच्या ऐक्याला सुरू जातो देशाच्या ऐक्याला ऐक्याला रा रा सुरू राहतो आणि देशाला एका चुकीच्या रस्त्यावर नेऊ पाहतो हे आम्ही सहन करणार नाही ही भूमिका राष्ट्रपेणी प्रत्येक नागरिकाने घेतली पाहिजे आणि शिवसेना याचं वैशिष्ट्य आहे की राष्ट्राचा प्रश्न तिथे येतो तिथं शिवसेना कधी सदत नाहीची निर्मिती केली त्यांच्या माझे अत्यंत वैत्रीचे समाज होते अनेक वर्षाचे वैत्री होते कधी काही अनेक वर्षात टीका केली पण टीका केल्याच्या नंतर संध्याकाळी महाराष्ट्रांचा फोन येथा आणि ती सरळ भाऊ म्हणायचे सरदभाऊ आज माझ्याकडे आणि ती संध्याकाळ त्यांच्याकडे शिवाजी साहेब सगळ्या दोघं एकमेकावर जेवढे उत्तमात उत्तम शब्द वापरता येतील तेवढे आम्ही लोक वापरत असो पण त्या संशयाच्या नंतर त्रासांचा निर्णय असो त्यांचा पत्नी किंवा माझी पत्नी असो किंवा आम्ही सगळे असो तास त्याच माहितीच्या त्या ठिकाणी डोफा मारत असतो मला महाराष्ट्रांच्या अनेक गोष्टीच्या संबंधीचं वैशिष्ट्य वाटतं की एक अफातून व्यक्ती होती किंवा लोकांचा व्यक्तिगत करण्याची केवळी समोर जाणार पण ज्याच्याकडे काही नाही पण कष्ट करायची तयारी आहे त्याच्या पाठीशी बाळासाहेब नेहमी सांगतो की तुमचे आत्ताच्या अवसादारचे उमेदवार खैरे चंद्रकांत खैरे संभाजीनगर होते आज ते निवडणूक लढत आहे याच्या आधी लोकसभेत होते केंद्रीय मंत्रिमंडळात होते त्याच्या आधी विधानसभेत होते राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये होते राजकारणामध्ये उमेदवाराची निवड करताना नेता त्याच्या भारतीय भागात किती ओठ समाज आहे हा बघत असतो मताची निर्णय करत असतो आणि त्याच्यातून निवड करत असतो चंद्रकांत खैरे हे कोणत्या समाजाचे म्हणून किंवा समाजाचे आणि त्यांच्या समाजाचे आज जिथून ते निवडणूक मिळवतात त्या ठिकाणी दोन हजार सुद्धा लोक नाही ज्या व्यक्तीला दोन हजार सुद्धा समाजाच्या लोकांची शक्ती माग नाही लहान समाजाचे येतात ती व्यक्ती कर्तृत्व असेल पक्षाला निष्ठावन नसेल तर बाळासाहेबच्या चौकशीमध्ये दुसरं काही क्वालिफिकेशन ते लागत नाही तर त्याची निवड केली आणि निवडणामध्ये आणि संसदेमध्ये फासवलं एवढं काम करणारा दुसरा नेता नेत्यांनी पाहिला नाही तुम्ही तुम्ही भाग्यवानात थी थी। असा नेता तुमच्या पाठीशी होता अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल त्या सांगता येतील पण हा प्रसंग नाही हा संकट आहे असं म्हणत होते लोक की बाळासाहेबच्या नंतर काय होईल ते पण तुम्ही आणि महाराष्ट्र भाग्यवान आहे की बाळासाहेब गेले असं दुःख आहे पण दुःख नुसतं करत नव्हता जे संकट आले का जी दुःखाची स्थिती आली त्याच्या मात करून कोणा रसाच्या मराठी माणसाचा आत्मविस्त जागा करणं आणि कच्चर शिवसैनिकाचं सत्व हे टिकेन कसं याची काळजी घेणं ही भूमिका उद्धवजींनी केली आणि त्यामुळे आज जे लोक माणस होते की महाराष्ट्रात गेल्याच्या नंतर शिवसेनेच काय होईल आज त्यांना दिसत आहे की शिवसेना अधिक जोरांना मिळून जाते आणि राज्याची जबाबदारी त्यांनी घ्यावी अशी माझी आणि अनेकांची इच्छा होती मला आठवत आहे आणि मग सगळ्यांनी मिळून एक वर्षाने त्यांची निवडती त्यांची सत्तेसाठी त्यांची इच्छा नव्हती ते म्हणत होते की माझं शिवसैनिक माझी संघटना ही माझ्या दृष्टिकोनातून महत्वाची आहे तुम्ही मुख्यमंत्री करा पण महाराष्ट्राच्या हिताच्या हिताच्यासाठी आणि सगळ्यांनी त्याला अभ्यास केला आणि त्यांच्या हातामध्ये सत्ता दिली कधीही नव्हतं संकट महाराष्ट्रावर कलोनाचा आले हजारो लोक गेले जगात शरीरगड हे संकट आलं देशाच्या काना कौशास पण व्यक्तिगत आरोग्याचा प्रश्न वाढवण्यात येऊन अखंड अठरा अठरा तास उद्योजने त्या काळात काही काम केलं ते बाहेरून लोकांना जास्त माहीत नाही आम्हा लोकांना जवळून माहिती आणि त्या संकटातून महाराष्ट्र आणि प्रत्येक माणसाला वातावरणाच्या संबंधीचं महत्वाचं काम के त्यांनी केलं आणि हे करत असताना दुसऱ्या बाजूने महाराष्ट्राच्या विकासाच्या कामात सुद्धा संशय संशोधन दिली नाही असं एक विधायक कर्तृत्व आणि उद्याची दृष्टी असलेलं नेतृत्व आज शिवसेनेच्या दृष्टीने आज जे दिसतंय ते महाराष्ट्राच्या दृष्टीनं माग्याची गोष्ट आहे अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल देशात आधी काही वेळ घेऊ शकत आज त्या पद्धतीने कामाला लागले असं की काही लोकांनी व्यक्तिगत हाजी सुरू केली संघात तोडफोड करण्याची भूमिका घेतली याचा विधेयक या ठिकाणी सचिन आहे केला स्वच्छ होते तुम्ही कदाचित वाचलं असेल महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी एका ठिकाणी भाषण केलं की दोन वर्ष खोजून मी आज या ठिकाणी आलो काय कर्तृत्व काय काम केलं कर्च खोटा कुणाचं घर खोडण्याच्यासाठी कुणाचं संघटना होती म्हणजे खऱ्या अर्थानं माणूस जोडण्याचं काम करतो ऐक्याचं काम करतो आणि त्याच्याबद्दलचा आदर सांगत असतो पण हे सांगतात हे फौजा एक नाही दोन पक्ष होते पण त्यांना हे माहीत नाही पक्ष फोस असेल तासून काही लोक गेले असतील काही लोक स्वार्थाला वेळी फायद असतील पण जे फौजे म्हणतात त्या पक्षाच्यामध्ये हजारोच्या नाही लाखोच्या संख्येनं शिव शिवसेने आणि कार्यकर्ते हे अधिकारी आहेत आणि हे फोज त्यांची जागा तुझ्या दाखवण्याच्या जाणार नाही आणि पुन्हा आम्ही ऐकण्याना महाराष्ट्रात चालू शकतो आणि हे सगळं कायद्याची ही नियोजन आहे आज या नियोजिकेमध्ये भाजप आणि त्यांचे तथा त्यांची नृत्य काही वेगळ्या पद्धतीने दौफात सत्यचा काही वापरतो मी मलाशी सांगितले भी भी तो तो ते की राज्याच्या प्रमुखांना सुद्धा सुविधा टाकेल दहशत निर्माण करते आज निवडणुका आहेत महाराष्ट्रामध्ये आणि क्षेत्र आपल्या सगळ्या भागामध्ये लोक सांगत असतात की कार्यकर्ते मधुतीनं वेळ पण तुमच्याही फोन करतो दमदाती देतो तसं तसंही सांगतो पण जे दमदाती देतात त्यांना हे माहिती नाही की तुम्ही किती दौजाती द्याल तो त्या दौजातीला विक न राहणारी ही अवलाद आहे आणि ती अवलंब कधीही कुणाच्या समोर खोच्याच्या समोर खोच्या नाही आणि त्या दृष्टीला पावले टाकले जाते आज ती सत्ता नाही त्यांच्या मानानुसार एखादं काम केलं तर सत्तेचा धैर्य वापर कसा केला जातो याची ठिकठिकाणी उदाहरणं बघायला कुणाचं दुकान मिळून टाकत कुणाचा आणखीन काही मिळून जात त्या गोष्टी या ठिकाणी सांगता येतील पण मी अधिक यावर होईल इच्छित नाही पण कोणाला असं वाटत असेल त्यामुळं आपण जवळ तर त्याचा हा गैरसमज आहे आपल्या सगळ्याच्या सामुदायिक शक्तीच्या दौऱ्यात आपण यश नक्की मिळू आपण नक्की जास्तीत जास्त जागा मिळलो मारावंशी लोकशावशी जागा की तेव्हा लोकांच्या हातामध्ये तुमच्या कर्टानं त्या ठिकाणी तुम्ही नक्की या संसाधन करणार आहात त्याच्या नारायण कुणाला संकडलं नारामतीकड सुदैवानं देशाचं लक्ष जिनीमध्ये आणि दिवस चांगल्या प्रकारे बारामतीची चर्चा होत असते त्याच्या तुमच्या कर्तृत्वात तुमच्या हिंशीची नोंद देश पात तिथे त्यावर चिंता करण्याचं काही जागत नाही एक दुसरी आपण जाऊया नवीन इतिहास बोलूया मला अतिशय आनंद आहे की काळेंनी या ठिकाणी जबाबदारी घेतली की तुमची बैठक या ठिकाणी बोलवली आणि बैठकीतून एक काम करणारा आणि सरकाराच्या काळामध्ये मधून आभार राहणारा हा शिवसैनिक काय असतो त्याचं दर्शन हीअ बीमत दाख़िली मन पास धन्यवाद द अभिन्दन कर